19 नंबरचा मुद्दा म्हटलात तर मुद्दा आहे, म्हटलात तर भावना आहे आणि म्हटलात तर ही वेदना आहे. कशाला एवढे सगळे शब्द वापरूया? मी तर म्हणतो 15 ऑगस्टला, 15 ऑगस्ट 2025ला हे एवढे सगळे मुद्दे जर मी ताणून धरत राहिलो, हट्टीपणा करत राहिलो, सोप्या गोष्टी नाहीत हो. व्यवस्था आपली बरबटलेली आहे, लगेच स्वच्छ नाही होणार आहे, वेळ लागणार आहे. पण मी हे सगळे 19च्या 19 मुद्द्यावर मी जर अडून राहिलो, सॉरी 19 म्हणता येणार नाही, 2 नंबरचा मुद्दा त्याच्यात कमी आहे, कारण सिंधुदुर्ग नगरी पोलिसांनी तो एक मुद्दा क्लिअर केला आहे. हे 19 मुद्दे जे आहेत त्याच्यातले म्हणजेच 18, तर हा नंबर आहे त्याचा 19 म्हणून मी इथे 19 बोलतो. तर हे थोडं मी भावनिक बोलतो, कारण हा इथे थोडक्यात मी थांबवलं आहे 19. 1001 समस्या मी सांगू शकतो सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या, ज्या अभ्यासपूर्ण आहेत. पुन्हा सांगतो, देशातल्या नाही मी सांगू शकत. सिंधुदुर्ग जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्हा पूर्ण मी रीड केलं आहे. पूर्ण हे शब्द मी चुकीचा वापरला, पूर्ण बऱ्याच अंशी मी केला आहे असं म्हणतोय, कारण पूर्ण व्हायला अजून एक जन्म घ्यावा लागेल. एवढी आमची अथांग किनारपट्टी आहे, एवढा आमचं भूक्षेत्र आहे. आता त्याच्यात किनारपट्टी आमच्या किती ताब्यात आहे आणि भूखंड त्याच्यातले आमच्या किती ताब्यात आहे. पुन्हा एकदा पोटतिडकीने तेच बोलतो. जाताना मच्छिंद्रनाथ कांबळी, आमचे कोकणचे स्टार, जाताना एक सांगून गेलो, त्यांचा एक मी व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये ठेवला आहे सेव्ह करून. रात्री मी झोपताना बघतो, बेंबीच्या देठापासून ॲक्टर म्हणून नाही रिॲक्ट झालेत ते, त्याच्यात ॲक्टर म्हणून नाही रिॲक्ट झालेत, पोटतिडकी नाही रिॲक्ट झालेत. आणि त्याच्यात ते म्हणतायत, अरे माझ्या कोकणी माणसा जमिनी विकू नको, या करू नको. काय सांगणार ते? ते सांगितलं, ते गेले. अजून किती सांगतील ते जातील. पण त्यांचे व्हिडिओ आहेत ते बघून जर आपण डॉट डॉट सारखे जर जगायला लागलो, तो 12 वाजणार. माझ्या आयुष्याचे 12 वाजले. विषयांतर होऊ नये म्हणून मी इथेच थांबवतो. माझ्या स्वप्नांचे 12 वाजले, सगळ्यांचे 12 वाजले. आता 15 ऑगस्ट नंतर 12 मी वाजवणार.
सर्वसामान्य माणसाला त्याचं जगणं सुखकर होण्यासाठी जे अडथळे कोण निर्माण करतायत आणि ज्या समस्या आहेत त्यांचे 12 वाजवणार. मी व्यक्तिशः कोणाबद्दल मी नाव घेतलं नाही आणि व्यक्तींचे 12 वाजवायचे नाही आहेत, त्या प्रवृत्तींचे 12 वाजवायचे आहेत, त्या समस्यांचे 12 वाजवायचे आहेत. आणि एक आनंदाच्या क्षणात एक पोचल्यानंतर तो माझा मृत्यूचा काळ असेल की परिवर्तनाचा काळ असेल मला माहिती नाही. वाजले की 12 हे चांगल्या पद्धतीने आपण म्हणू शकतो, बिभत्स नाचण्यासाठी नव्हे, जल्लोष करण्यासाठी. माझी तर ईश्वराकडे, धरणी मातेकडे, या भारत मातेकडे आणि सर्व धर्माच्या देवतांकडे, मग तो अल्लाह असेल, ईश्वर असेल, येशू असेल, अजून कोणता, जे सगळेच असतील, त्या सगळ्यांकडे माझी एकच प्रार्थना असेल, माझ्या आयुष्याचे जरी 12 वाजले असतील तरी ह्या आमच्या देशाचे आणि माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे 12 वाजता नाही, याच्यासाठी माझे 15 ऑगस्ट नंतर 24 तासातले 12 तास खर्च होऊ देत. 12 तास मला माझ्यासाठी खर्च करायला मिळू देत. मी कधी जगलो नाही ते मला जगायला 12 तास मिळू देत. आणि देशासाठी आणि देशाच्या सुरक्षेसाठी आणि देशातल्या जनतेसाठी जगण्यासाठी ते 12 तास माझ्याकडून खर्च होऊ देत. आता मात्र 24 तास मी खर्च नाही करणार. मला हे जगायचं आहे, माझा आत्मा तडपडत राहता नाही. मला माझ्यासाठी 12 तास जगायला मिळू देत आणि देश कल्याणासाठी आणि सिंधुदुर्गच्या रक्षणासाठी त्याच्यातले 24 तासातले 12 तास माझ्याकडून खर्च होऊ देत. आणि 19 नंबरचा मुद्दा मी ऐकवतोय तो म्हणजे माझी या देशाच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माझी या देशाच्या आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शासन व्यवस्थेला कोणत्याही प्रकारची गरज अथवा उपयोग नसल्यास मला माझा हिंदुस्थान सोडून कोणत्या देशात जावे लागेल त्या देशांची मला नावे तरी सुचवावीत. 19 मुद्दे होते, त्याच्यातले 18 आहेत, त्याच्यातला माझा एक मुद्दा तरी क्लिअर करायचा 15 ऑगस्टच्या दिवशी. ह्याच्यासाठी मात्र मी हट्ट करणार, हट्ट करणारच, प्राण गेला तरी चालेल. फक्त कलेक्टर महोदयांनी फक्त मला लिहून द्यायचं आहे की माझी आणि माझ्यासारख्यांची या देशाच्या आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शासन व्यवस्थेला कोणत्याही प्रकारची गरज अथवा उपयोग नसल्यास मला माझा हिंदुस्थान सोडून कोणत्या देशात जावं त्या देशांची मला नावे सुचवावीत. एकच देश नको द्या, जातो मी, पण लेटर मला दिलं पाहिजे. हे एका अटीवर मी त्या दिवशी उपोषण मी तात्पुरतं स्थगित करेन. हा व्हिडिओ सिंधुदुर्ग पोलिसांनी बघावा.
छोटी मागणी केली आहे बघा, सिंपल. बाळा राणेने आणि अशा बाळांनी कुठच्या देशात जावे त्या देशांची यादी फक्त कलेक्टर महोदयांनी द्यावी, बस. इथे उपोषण स्थगित होऊ शकतं. सगळे मुद्दे बाजूला त्या दिवशी ठेवेन, एकच मुद्दा ठेवेन आणि तो माझी आग्रही मागणी असणार, बस. बाकी मी त्रास देणार नाही, कारण त्रास माझ्या खाकी वर्दीतल्या दर्दी तुमच्या माझ्यासारख्या त्या कॉमन माणसाला होतो. त्याच्या वेदना मीच ओळखल्या आहेत. गेली कित्येक वर्ष खाकीतल्या वर्दीतल्या दर्दी लोकांशी वाद घालता करता त्यांचा दर्द मला कळलाय. आणि मला एक माहिती आहे, माझं काय बरं वाईट झालं, कोणी माझी मान तोडली, हात तोडले, काय केलं, गळा आवळला, काय झालं, बॉडी उचलायची किंवा तुकडे तुकडे झालेल्या अवस्थेत, छिन्न अवस्थेत, छिन्न विछिन्न अवस्थेत जर तुकडे मासाचे गोळे जर गोळा करायचे झालं तर माझा खाकी वर्दीतला माझा दर्दीच येणार, कोण नाही माझा येणार. म्हणून मी आता माझ्या खाकी वर्दीतल्या दर्दीतले दर्द समजतोय आणि मी त्याला त्रास न देण्यासाठी 15 ऑगस्ट 2025ला फक्त एका मुद्द्यावर मी माझं उपोषण स्थगित करेन की मला फक्त माझा देश आणि सिंधुदुर्ग जिल्हा सोडून जाण्या केल्यानंतर मला कोणत्या देशांची नावं ती द्या, बस मी थांबतोय, सोडणार नाही, नाहीतर प्राण तिथेच जाईल माझा. सिंपल सिंपल गोष्ट मी मागतोय कलेक्टर माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे की माझी या देशाला जर गरज नसेल, असेल तर असेल म्हणून लिहून द्या. सगळं आयुष्य खर्च करतो, बापजाद्याच्या वाडवडिलांच्या प्रॉपर्ट्या सुद्धा शासन व्यवस्थेला दान करून टाकतो, काही नको. उत्तर द्यावंच लागेल. बाळाने हा देश सोडून कुठे जायचं ते, आणि गरज असेल तर शांत चित्ताने उरलेलं आयुष्य शंडासारखं नाही जगणार, पण बंड करेन तो कायदा हातात न घेता आणि शांत चित्ताने आणि सभ्य माणसासारखा. शेवट भावना उफाळून आल्या, याचा अतिरेक 15 ऑगस्ट 2025 दिवशी व्हायला देऊ नकात, कारण स्वातंत्र्य दिनाचा चांगला आनंदी दिवस आहे तो. तो कलेक्टर महोदय आणि प्रशासनासाठी तो दुःखाचा होऊ नये याची तुम्ही काळजी घ्या. मी मरायला तयार आहे, पण गळफास घेऊन जीव देण्यासाठी नाही मी बसलोय. साधी सिंपल मागणी आहे, ती माझी पूर्ण करा, नाही तर पोलिसांनाही त्रास होता नाही, कोणाला मला त्रास द्यायचा नाही. माझी गरज असेल तर गरज आहे म्हणून लिहा, मी कोणाला त्रास देणार नाही. गरज नसेल तर फक्त देशांची नावं लिहा, बस. मला सांभाळून घ्या. आणि मला सांभाळता येत नसेल तर मला बाहेर पडू द्या, मग बाहेर जाऊन दुसऱ्या देशात जाऊन दाखवतो. वेदना वाईट वाटतंय हो, किती जण आपले देश सोडून गेलेत, काय स्वातंत्र्य मिळून आम्ही काय केलंय? देश सोडून गेले, देश सोडून गेले, तो देश सोडून गेलेत.
भारत माते, मला क्षमा कर. माझ्या हातून चुकीचं काय घडून नको, त्या दिवशी तू माझं रक्षण कर. माझ्या हातून लिखाण किंवा वक्तव्य किंवा कृती तुला साजेशीच माझ्याकडून घडू देत. भारत माता की जय, वंदे मातरम.